वडिलांचा मृतदेह समोर पडला असताना सुद्धा मुलं प्रॉपर्टीसाठी आणि पैशांसाठी भांडण करत होती, हे त्यांच्या आईला सहन झालं नाही. सुलोचना देवी यांना 3 मुलं असून आज त्या तिघांनी देखील कहर केला होता. सुलोचना देवी यांना असंच वाटत होते की देवाने मला एक सोडून 3-3 मुलं दिली, परंतु एक पण आमच्या कामाला आला नाही किंवा आमचं त्याने काहीच केलं नाही. त्यापेक्षा देवाने नसती दिली तर बरं झालं असतं. परंतु देवाला दोष देऊन काय अर्थ आहे? आम्हीच कुठेतरी आमच्या मुलांवरती संस्कार करण्यात कमी पडलो आहे की काय, असं सुलोचना देवी यांना वाटत होतं. मेलेल्या नवऱ्याचा हाल पाहून त्यांच्या मुलांनी एवढं करून ठेवलं आहे तर मी जिवंत असताना माझा नवरा गेला आहे म्हटल्यावर माझी मुलं मला सांभाळतील का, हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. कारण की मेलेल्या बापाचं पार्थिव शरीर बाजूला ठेवून मुलांनी प्रॉपर्टीच्या वाटण्या करायला घेतल्या होत्या आणि ठणकावून सगळ्या जगासमोर सांगितलं होतं, आधी प्रॉपर्टीच्या वाटण्या होतील आणि मगच वडिलांचे अंतिम संस्कार. मुलांची ही वागणूक आणि तमाशा पाहायचा नव्हता, म्हणून सुलोचना देवी यांनी मुलांच्या नकळत खोलीमध्ये जाऊन असं काय केलं की मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. सुलोचना देवींनी या कथेमध्ये आजकालच्या मुलांना, म्हणजे जे फक्त प्रॉपर्टीच्या मागे आहेत, पैशांच्या मागे आहेत, आईवडिलांना सांभाळत नाही, त्यांना त्रास देतात, त्यांना चांगल्या दवाखान्यात घेऊन जात नाहीत, त्यांच्यावर योग्य प्रकारचे उपचार केले जात नाही, अशा मुलांना त्यांना चांगल्या प्रकारे धडा कसा शिकवायचा हे दाखवून दिलं आहे. तुम्हालाही तुमची मुलं प्रॉपर्टीसाठी आणि पैशांसाठी त्रास देत असतील तर कथा शेवटपर्यंत नक्की बघा. सुलोचना देवी ह्या मूळच्या कोल्हापूरच्या होत्या आणि गावातल्या गावातच सुलोचना देवी आणि संभाजी शेठ वानखेडे यांचा विवाह झाला होता. माहेर आणि सासर एकाच गावचं असल्यामुळे सुलोचना देवी यांना संसारामध्ये किंवा जीवन जगत असताना थोडीफार अडचण जरी आली तरी सुलोचना देवी यांचा भाऊ लगेच त्यांच्या अडचणीत उभा राहायचा आणि आपल्या बहिणीला मदत करायचा. सुलोचना देवी यांचा भाऊ अतिशय चांगल्या स्वभावाचा व्यावहारिक माणूस होता. तो स्वतःच्या बहिणीच्या घरी आला तर कधी पण पाणी देखील पित नव्हता आणि बसत देखील नव्हता. जेव्हा त्याला कारण विचारलं जायचं तेव्हा तो बोलायचा, बहिणीसाठी आपण करायचं असतं, बहिणीचे उपकार घ्यायचे नसतात. याच तत्वावर त्यांचा भाऊ त्यांना मरेपर्यंत मदत करत होता. संभाजी शेठ वानखेडे तसे शेतकरी कुटुंबातच जन्माला आले होते, परंतु घराचं 18 विश्व दारिद्र्य त्यांना हटवायचं होतं. कारण संभाजी शेठ वानखेडे त्यांच्या आईवडिलांना सांगायचे, मी गरिबीत जन्माला आलो आहे ही माझी चूक नाही, परंतु मी जर गरिबीतच मेलो तर ती माझी सगळ्यात मोठी चूक होईल. म्हणून मला गरिबी या 18 विश्व दारिद्र्य हे सगळं संपवून यातून मला तुम्हा सर्वांना बाहेर काढून आनंदाने जीवन जगता येईल, म्हणून कष्ट आणि मेहनत करून खूप मोठं व्हायचं आहे. या तत्वावर चालणारे संभाजी शेठ वानखेडे खूप मेहनत करून शेतीमधून चांगले इन्कम काढत होते आणि इन्कम काढून व्यवसाय करण्यात त्यांच्या डोक्यामध्ये आलं. सोलापूरमध्ये त्यांची 4 एकर जमीन होती.
त्या 4 एकर जमिनीमध्ये ते सगळ्या शेतात ऊस लावून द्यायचे आणि त्या ऊसाचे वार्षिक उत्पन्न काही लाखांमध्ये येत असायचं. पैसे थोडे करून त्यांनी चार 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 एकरची जमिनीची 20 एकर जमीन केली आणि त्या जमिनीमधून सगळीकडे ऊस लावून द्यायला सुरुवात केली. आणि एक दिवस त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला, हा ऊस आपण कारखान्याला देण्याऐवजी आपणच या ऊसाचं काहीतरी केलं तर आपल्याला आपला स्वतःचा दुप्पट फायदा होईल. म्हणूनच त्यांनी डोक्यामध्ये विचार आणून गुळाचा आणि साखरेचा कारखाना चालू करायचं ठरवलं आणि पाहता पाहता त्यांनी कारखाना चालू केला. विना केमिकलचा गूळ त्यांनी त्यांच्या कारखान्यांमध्ये बनवायला चालू केला आणि हळूहळू त्यांनी त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला. स्वतःच्या शेताला ऊस वापरून आणि बाजूच्या जवळच्या शेतातील ऊस आपल्या कारखान्यावरती बोलावून त्या शेतकऱ्यांना देखील चांगल्या प्रकारचा फायदा देऊन संभाजी शेठ वानखडे यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसाय खूप मोठा केला. आता सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा गुळाचा कारखाना म्हणून संभाजी शेठ वानखडे यांचा कारखाना ओळखला जाऊ लागला. रात्रंदिवस मेहनत करायची. सुलोचनाताई देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असायचे. रात्रंदिवस दोघेही मेहनत करायचे. कधी एक रात्र देखील स्वतःच्या माहेरी राहण्यासाठी त्या जात नव्हत्या. स्वतःचे वडील आणि आई जर बोलली, अगं सुलोचना एक तरी दिवस राहण्यासाठी ये, तर तेव्हा सुलोचना देवी सांगत असायच्या, अगं आई, मी जर तिकडे राहिली तर तिकडे माझ्या नवऱ्याचे खूप हाल होतील आणि त्यांचं नुकसान देखील होईल. तेव्हा रागावून सुलोचना देवी यांची आई म्हणायची, काय अगं लग्न केल्यापासून संसार संसार करत आहे, किती तू तुझ्या संसारासाठी करशील, थोडा वेळ आईबापासाठी सुद्धा देत जा. तेव्हा सुलोचना देवी म्हणायच्या, आई आता मेहनत करायचे दिवस आहेत ग, होत आहे मेहनत तोपर्यंत माणूस मेहनत करतो. आणि तूच सांग ना, बैलगाडीला जशी 2 चाकं असतात, जेव्हा ती बैलगाडी तेव्हा तर बैलगाडी चालते ना, तसं संसाराला देखील नवरा आणि बायकोची 2 चाकं असतात. त्या 2 चाकांमध्ये दोघांनी गळून एकाने गळून गेलं तर संसार कसा होईल? आई तेव्हा सुलोचना देवी यांची आई म्हणायची, बस बस असं बोलण्यात कुणी तुला मागे टाकेल का? एवढी पट्टीची बोलत आहेस, बस झालं तुझं भाषण. आणि आता जात आहे तर जा, परंतु पुढच्या वेळी माहेरी येणार असेल तेव्हा राहण्यासाठीच ये, तशी येऊच नकोस. असं म्हणत हसत हसत सुलोचना देवी यांना त्यांची आई निरोप द्यायची. सुलोचना देवी आणि संभाजी शेठ वानखडे यांनी दोघांनी मिळून खूप मेहनत करून त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला होता. आता त्यांच्याकडे 5 एकरमध्ये मोठा बंगला, घरापुढे मोठमोठ्या गाड्या, बँक बॅलन्स, सोनं, नको नको तेवढी प्रॉपर्टी त्यांनी साठवून ठेवली होती.
फक्त आणि फक्त आपल्या तीन मुलांसाठी. दोघेही खूप मेहनत करून आपला व्यवसाय वाढवत होते. मेहनत करून, कष्ट करून आणि काम करून ते दोघे देखील वयाच्या 45 वर्षामध्ये थकून गेले होते. आणि दोघांनी आता ठरवलं होतं, बस बस झालं, आता यापुढे आपल्याच्याने काही कामं होणार नाहीत, त्यामुळे हा व्यवसाय, सगळा व्यवसाय मुलांना सांभाळण्यासाठी देऊ. म्हणूनच दोघं आईवडिलांनी मिळून हा निर्णय घेऊन त्यांच्या तिन्ही मुलांना अजय, सुजय आणि विजयला हा व्यवसाय सांभाळण्यासाठी दिला. संभाजी शेठ वानखेडे यांना असं वाटलं मी आणि माझ्या बायकोने मिळून हा व्यवसाय इतका मोठा केला आहे, आता तर माझी तीन तीन मुलं आहेत आणि त्यांच्या बायका मिळून हा व्यवसाय इतका वाढवतील की तो जगाच्या कानाकोपऱ्यात माझ्या कारखान्याचं नाव जाईल, माझ्या कारखान्याचं नाव होईल. हे स्वप्न पाहत संभाजी शेठ वानखेडे आपल्या मुलांना व्यवसाय चालवण्यासाठी देत होते. परंतु ज्या अपेक्षांनी दोन्ही आईवडिलांनी आपल्या मुलांना त्यांचा कारखाना दिला होता त्या सगळ्या अपेक्षा एक दिवस मोडकळीस येणार होत्या हे त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. आणि एक दिवस जे घडायला नको होतं तेच घडलं आणि संभाजी शेठ वानखेडे आणि सुलोचना देवी यांच्या स्वप्नांचा चुराडा झाला. ही गोष्ट दोघांसाठी देखील खूपच त्रासदायक होती, परंतु त्यांनाही पचवून घेणं आणि सत्य पचवणं गरजेचंच होतं. संभाजी शेठ वानखेडे त्यांच्याकडे त्यांच्या नावाला शोभेल अशी अमाप अफाट अशी संपत्ती होती. रोकडा पैसा, बँक बॅलन्स याची तरी मोजदादही नव्हती. त्यांनी काही मालमत्ता आपल्या मुलांच्या नावावर केली, जेणेकरून सरकारचा हायकरचा जो त्याचा टॅक्स असतो तो वाचवावा म्हणून. पण हे देखील तितकेच खरं आहे की अनेक कोटींची संपत्ती त्यांनी स्वतःकडे दाबून ठेवली होती. संभाजी शेठ वानखेडे यांना तीन मुलं होती आणि ते सर्व कुटुंबासहित सोलापूरला राहत होते. त्यांची नातवंडे सुद्धा आता खूप मोठी झाली होती. 75व्या वयाच्या वर्षी त्यांचं शरीर खूपच अशक्त आणि कमकुवत होत चाललं होतं आणि या वयात ते स्वतःही काहीतरी काम करू शकत नव्हते. त्यामुळे व्यापार सांभाळण्याचं काम त्यांनी आता आपल्या मुलांकडे सोपवले होते. घरी राहून ते कितीतरी वेळ आराम करीत किंवा थोडेफार चालत असायचे. जरी शरीर दुबळं झालं होतं तरी त्यांच्या आवाजात अजूनही तोच तीव्रपणा, कणखर आणि भारदस्त आवाज होता. अनेक आजारांनी ग्रस्त असले तरी त्यांनी आजपर्यंत आपली मालमत्ता विभागणी केली नव्हती किंवा कोणाच्या नावावर देखील केली नव्हती. फक्त कारखाने मुलांना चालवायला दिले होते. त्यांची बायको सुलोचना देवी यांनी अनेक वेळा त्यांना संपत्तीचे विभाजन करा, प्रॉपर्टी मुलांमध्ये वाटून द्या, जे काही आहे ते त्यांचंच आहे, त्यामुळे आपण जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे, आपल्या शरीरात प्राण आहे तोपर्यंतच आपण सगळ्यांची विभागणी करून आपापल्या मुलांना देऊन टाकूया.
म्हणजे आपण गेल्यानंतर त्यांच्यामध्ये भांडणं तंटे व्हायला नकोय. परंतु संभाजी शेठ वानखडे यांनाही मान्य नव्हतं. म्हणूनच त्यांनी सुलोचना देवी यांचं कधीही प्रॉपर्टीबाबतचं काहीच ऐकलं नाही. तसं तर यामागे न ऐकण्याचं एक कारणही तसंच होतं. त्यांचा त्यांच्या तिन्ही मुलांना व्यापार सांभाळला होता. जर त्यांनी संपत्तीचे विभाजन केले असते तर मुलांनी एकत्रितपणे व्यापार सांभाळण्याऐवजी एकमेकांचे चेहरेही पाहिले नसते. प्रत्येकाने प्रत्येकाचं पाहिलं असतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी प्रॉपर्टीच्या विभाजनाचा कोणताही निर्णय घेतलाच नव्हता. एकत्रित त्यांना काम करायला लावत होते. कधी मुलं विभाजनाचा विषय काढत असायची तेव्हा संभाजी शेठ वानखडे पटकन रागवायचे आणि तापायचे, संतापायचे आणि भारदस्त आवाजात त्यांना रागात येऊन बोलायचे. संभाजी शेठ वानखडे त्यांच्या मुलांचे तोंड तेव्हाच बंद होत असायचं. मुलांची तोंड तेव्हाच बंद व्हायची. पण पाठीमागे तिघे भाऊ आपल्या वडिलांना भरपूर शिव्या द्यायचे, नाही नाही तसा अपमान करायचे. स्वतःच्याच वडिलांचा अपमान करायला त्यांना काहीच वाटायचं नाही. नावं ठेवायची. वडील काही सगळी संपत्ती सोबत घेऊन जाणार आहेत का? मेल्यावर जिवंत असताना मेल्यावर घेऊन जाणार आहेत का संपत्ती? जिवंत असताना वाटणी करून टाकली असती तर बरं झालं असतं, नाहीतर आमच्यात भांडणं होणारच आहे. अजून 2 वर्ष गेली आणि संभाजी शेठ अधिकच आजारी पडू लागले. आणि एक दिवस असाही आला की त्यांनी कायमचंच अंथरूणच धरलं. 6 महिन्यातच कितीतरी वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं आणि कितीतरी वेळा परत आणावं लागलं. आता हे सांगताही येणार नव्हतं. शेवटी विविध आजारांच्या माऱ्यांनी त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यातच सुलोचना देवींच्या डोक्यावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला होता. संभाजी शेठ वानखडे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सर्व मुलांनी आणि सुनांनी एकत्र येऊन संपत्ती वाटण्याचा विचार सुरू केला. गेल्या 6 महिन्यापासून ते या दिवसाची वाट पाहत होते. कधी एकदा वडिलांचा अंत होईल आणि संपत्तीच्या वाटपाबाबत चर्चा करता येईल. रात्री 8 वाजता संभाजी शेठ वानखडे यांचा शेवटचा श्वास त्यांनी घेतला. तेव्हा त्यांची पत्नी सुलोचना देवी त्यांच्यासोबत होत्या. त्या रात्री त्यांचे पार्थिव घरी आणण्यात आलं आणि सर्व नातेवाईकांना दुःखद बातमी कळवण्यात आली की दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता अंतिम संस्कार करण्यात येईल. संभाजी शेठ वानखडे यांची 2 मुलं अजय आणि विजय त्यावेळी घरीच होते. पण त्यांचा तिसरा मुलगा सुजय हा दुसऱ्या शहरात गेलेला होता. वडिलांच्या मृत्यूची बातमी मिळताच सुजय म्हणाला की अंतिम संस्कार तू आल्यानंतरच व्हायला हवा. त्याने दुसऱ्या दिवशी सायंकाळ सकाळी लवकर फ्लाईट पकडली आणि 10 वाजाच्या सुमारास सुमारास तो घरी पोहोचला. वडिलांच्या मृत्यूमुळे खोट्या अश्रूंनी भिजलेले अजय आणि विजय सुजयला म्हणाले, वडिलांचे शेवटचे दर्शन घेऊन ठेव, नंतर ही संधी तुला परत मिळणार नाही. असं म्हणताना ते मोठमोठ्याने रडू लागले. तेव्हा तुझ्या वडिलांच्या मृत शरीराकडे पाहत म्हणाला, भाऊ दर्शन तर झालं आहे, अंत्यदर्शन झालं, पण आता प्रॉपर्टीच्या कागदपत्रांकडे पाहू. त्यावर विजय म्हणाला, अरे सुजय, आधी वडिलांचा अंत्यसंस्कार करून घेऊया, त्यांना अग्निडाग देऊ, त्यानंतर निवांतपणे बसून प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. आम्ही कुठे पळून जाणार आहोत का? सर्वजण सामंजस्याने प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. अजयने या गोष्टीला दुजोरा दिला, पण सुजय तयार नव्हता. तो म्हणाला, अरे दादा, एवढी घाई कशाला? अंतिम संस्कार थोड्या वेळाने केले तरी चालतील. मेलेला माणूस काय कुठे पळून जाणार नाहीये. आधी मला सांग, माझ्या वाट्याला किती संपत्ती येणार आहे? सुजय, यात विचारण्यासारखं काय आहे? आपण तिघे भाऊ भाऊ आहोत, तर मालमत्तेचे 3 समान भाग होणारच आहेत. असं म्हणता सुजय रागाने संतापला. त्याचा राग सातव्या आसमानाला पोचला. तो रागाने म्हणाला, व्यापार सांभाळायचं सगळं काम मी करतो. नेहमी टूरवर मी जातो, कधी एका शहरात तर कधी दुसऱ्या शहरात. आणि तुम्ही दोघं काय करता? खुर्चीवर बसून आरामात राहता आणि फक्त पुस्तक काळी करता. सुजयचे हे बोलणं ऐकून विजय रागावला. तो म्हणाला, बिलकुल नाही. मी वेगवेगळ्या करारांची बारकाईने पाहणी करतो. इन्कम टॅक्स, GST आणि बाकीच्या ड्युटी कशी कशी वाचवायची हे मला माहीत आहे. आणि मी हे सगळं पाहिलं नाही तर सगळी कमाई त्यातच संपेल. माझं काम जे मी करतोय ते काम सर्वात कठीण आहे. त्या हिशोबाने मला जास्त हिस्सा मिळायला हवा. हे ऐकताच अजय देखील मध्येच म्हणाला, असं आहे का? जर मी कारखान्याचं काम सांभाळलं नसतं तर तुम्ही दोघं व्यापारातून इतकी संपत्ती कमवू शकले नसता. कमवू शकला असता का? त्या हिशोबाने मला सर्वात जास्त मोठा हिस्सा मिळायला हवा. आता तिघांनी ठरवलं की आधी मालमत्तेचे वाटपच होईल आणि मगच वडिलांचा अंतिम संस्कार केले जातील. सुलोचना देवी पतीच्या मृतदेहाजवळ बसून खूप दुःखी होत्या आणि रडत होत्या. त्यांची ही अवस्था पाहून सुलोचना देवी यांचे मोठे भाऊ शहालाल म्हणाले, अरे नालायकांनो, आधी तुमच्या वडिलांचे अंतिम संस्कार करा, धन तरी करा. त्यांना त्या फक्त संपत्तीच्या वाटपीची चिंता आहे, पण तुमच्या वडिलांचा अमर अंतिम संस्काराबद्दल कोणालाही काहीच वाटत नाही का? हा वाद काही संपत नाही असं दिसतं. पण तुमच्या या भांडणामुळे तुमच्या आईवर काय बेतत असेल, तिचं तरी दुःख तुम्ही सहन करा. तुम्हाला काय वाटते तिचं तुम्ही समजून घ्या.
हा विचार कुणी केला आहे की तिच्या दुःखाचा कुणी तिची इच्छा जाणून घेण्याचा तरी प्रयत्न केला आहे का? का तिला काय वाटते, ती काय म्हणते? त्यावर विजय म्हणाला, अरे मामा, त्याबद्दल आईला काय विचारायचंय, तिला काय म्हणायचं, आपण जसं सांगू तसं ती मान्य करेल आता. आणि अंत्यसंस्कार आज नाही तर उद्या होतीलच. आधी आपण एका निर्णयावरती बसून, पण बेटा आधी जे काम महत्त्वाचं आहे तेच केलं पाहिजे. वडिलांचं विधीपूर्वक अंतिम संस्कार करणे हे मुलांचं कर्तव्य आहे. आधी आपलं कर्तव्य पूर्ण करा, मग वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी लढा, तुमच्या हक्कासाठी लढा, असं आई म्हणाली. हे ऐकून सुजय जोरात म्हणाला, सगळ्यांनी कान वाकडे ठेवून ऐका. प्रॉपर्टीची वाटणी तर आत्ताच होईल. एकदा अंतिम संस्कार झाले की कोणाच्या मनात काय येईल सांगता येणार नाही. मला माझ्या मर्जीने संपत्तीची वाटणी हवी आहे आणि ते वाटप मीच करणार. सुजय हे बोलणं ऐकून वागणं ऐकून घरात गोंधळ उडाला होता. गोंधळ चालू होता तेव्हा सुलोचना देवी उठून आपल्या खोलीमध्ये गेल्या आणि आपल्या भावाला आतमध्ये बोलावून काहीतरी बोलू लागल्या. इकडं प्रकरण एवढं वाढलं की तीनही भाऊ एकमेकांशी भांडायला आणि मारामारी करायला तयार झाले होते. तिघांनी देखील आपापल्या वकिलांना बोलवलं आणि स्वर्गीय संभाजी शेठ वानखेडे यांचं घर चांगल्याच कुस्तीच्या आखाड्यात चांगलं भरलं होतं. या गडबडीत कुणालाच कळलं नाही की त्यांची आई कुठे आहे, कशा परिस्थितीत आहे आणि ती काय विचार करत असेल. दरम्यान आरतीला स्मशानात नेण्यात उशीर होत असल्याचं पाहून जमलेल्या नातेवाईकांना चिंता वाटू लागली. पण मुलं आणि सुना मात्र एकमेकांच्या भांडणामध्ये अडकून अडकून होत्या. वाटपाचा काही तोडगा निघत नव्हता. संध्याकाळ झाली तेव्हाच एक गाडी त्यांच्या घराबाहेर थांबली. काही लोक संभाजी शेठ वानखडे यांच्या मृतदेहाला उचलून घेऊन जाताना दिसले. हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. अहो, तुम्ही कोण आहात आणि वडिलांच्या मृतदेहाला कुठे घेऊन चालला आहात? सुजयने विचारलं. त्यावर त्यांचा मामा त्यांच्या आईच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाले, खबरदार, कोणी यांना थांबवायचं नाही. हे सरकारी रुग्णालयाचे कर्मचारी आहेत. त्यांना तुमच्या आईनेच बोलवलं आहे. हे ऐकून तिघेही भाऊ आपल्या आईकडे आश्चर्याने पाहू लागले. मामा म्हणाले, यात काय एवढं आश्चर्य वाटण्यासारखं आहे? एवढं काय आश्चर्य वाटण्यासारखं आहे का? तुम्ही तुमचं कर्तव्य ओळखलं नाही म्हणून तुमच्या आईने तुमचा वडिलांचा मृतदेह रुग्णालयाला दान करण्याचा तिने निर्णय घेतला आहे. कारण ती ती नाही बघू इच्छित की तुमच्यासारख्या नालायक मुलांच्या हातून हे अंत्यसंस्कार होईल. आणि इतकंच नाही, तुम्ही धन दौलत पैशासाठी तुमची सगळी लाज लज्जा शरम धरम विकून टाकली आहे. त्या दौलत पैशापायी बाबतचा निर्णय तुमच्या आईनेच घेतला आहे, असं मामा जेव्हा म्हणाले हे ऐकून तिघे मुलांच्या पायाखालची जमीन सरकली. सुनांना तर खूप मोठा धक्का बसला. ते सगळे आपल्या बायकोसह धावत आपल्या आईच्या खोलीमध्ये पोहोचले. आई, आमच्याशी न बोलता तुम्ही पिताजींच्या मृतदेहाला रुग्णालयात दान करण्याचा निर्णय कसा काय घेतला? विजयने रागाने म्हटलं. विजयने रागाने आपल्या आईला विचारलं. त्यावर सुजय देखील संतापून म्हणाला, आणि संपत्तीबाबत निर्णय घेतलात आम्हाला सांगायला तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आई? काय केलंयस तू? मुलं बोलत राहिली पण त्यांची आई पापणी न हलवता फक्त छताकडे बघत राहिली.
तेव्हा अजय काहीतरी संशय आला होता त्याला. त्यांनी आईकडे बारकाईने पाहिलं आणि तिच्याजवळ गेला. तिला हलवून बघितल्यावर तिची मान एका बाजूला झुकली होती. सुलोचना देवीने देखील ह्या जगाचा कायमचा निरोप घेऊन गेल्या होत्या. हे पाहून तिघे भाऊ आणि त्यांच्या बायका आश्चर्याने निशब्द झाले होते. त्याचवेळी अजयची नजर आईजवळ ठेवलेल्या एका कागदावर गेली. त्या कागदावर सुलोचना देवी यांनी स्वतःच्या हाताने काहीतरी लिहिलं होतं. अजयने ते पत्र वाचायला सुरुवात केली. मुलांसाठी एका वडिलांनी आपलं संपूर्ण आयुष्य कष्ट करून, निस्वार्थपणे काम करून, रात्रंदिवस मेहनत करून धन दौलत, पैसा, प्रॉपर्टी, सोनं नाणं, घर सगळं काही कमावून ठेवलं होतं आणि एवढा मोठा बिझनेस करून ठेवला. आज त्याच वडिलांचं प्रेत घराच्या अंगणात अंतिम संस्कार करण्यासाठी वाट पाहत आहे. यापेक्षा मोठी लाजिरवाणी, लज्जास्पद गोष्ट तुमच्यासाठी दुसरी काय असू शकते? तुमच्यासारख्या मुलांना लाडाने वाढवून, लाडाकोडाने वाढवत असताना मी आणि तुमच्या वडिलांनी कधीही विचार केला नव्हता की तुम्ही आमचे अशा प्रकारचे हाल कराल. अरे जिवंतपणी तर तुम्ही तर आम्हाला सांभाळलं नाही. नीटनेटक्या प्रेमाने कधी तुम्ही बोलला नाहीत आमच्याशी. फक्त तुम्ही पैशासाठी लालसी होतात आणि शेवटी मेल्यानंतर देखील तुम्ही आमच्या शरीराचं इतकं हाल हाल करून ठेवलं फक्त अंतिम संस्कार करण्यासाठी. अशी नालायक मुलांच्या पोटाला न जन्माला आली तर बरं आहे. तुम्ही हे चांगलं नाही केलं. तुम्ही तुमच्या वडिलांचा अंतिम संस्कार केला नाही. मी सुलोचना देवी आज तुमच्यापासून तुमच्या आई वडिलांच्या अंतिम संस्काराचा हक्क देखील हिरावून घेत आहे. तुमच्यासारख्या लालची आणि लोभी नालायक मुलांच्या हातून अंतिम संस्कार होण्यापेक्षा हे शरीर एखाद्या उपयोगी व्यक्तीच्या कामाला आलं तर जास्त उपयोगी आणि चांगलं होईल. मृत्यूनंतरही मी कोणाला तरी मी माझं जीवन देऊ शकेल तर ते योग्य ठरेल. आणि ज्या संपत्तीसाठी तुम्ही तुमच्या वडिलांच्या मृतदेहासमोर एवढा गोंधळ घातला, भांडणं केली, ती संपत्ती माझा हक्क होता. माझ्या अधिकाराचा उपयोग करत मी ती सर्व संपत्ती याच शहरातील मातोश्री वृद्धाश्रम आणि मातृपितृ अनाथ आश्रम यांना दान दिली आहे. आज सगळा पैसा माझ्या आणि तुमच्या वडिलांच्या संयुक्त बँक खात्यातून ट्रान्सफर झाला असून तो दान करण्यात आला आहे. मी एक आई आहे. मी तुम्हाला काहीच देणार नाही असं कसं होईल? तुम्ही एवढं चुकीचं वागून देखील मी तुमच्या वाट्याला थोडीफार काही संपत्ती तुमच्या नावावर ठेवली आहे. देव न करो तुमच्या बाबतीतही तुमच्या मुलांनी असं वागावं. जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी तसं वागतील ना, तेव्हा तुम्हाला माझ्या भावना कळतील, तोपर्यंत नाही. हे पत्र वाचून तिन्ही मुलं आणि सुना देखील खूप आश्चर्यचकित होऊन बसल्या. सगळे जमिनीवर बसून डोक्याला हात लावून रडू लागले. काही वेळाने रुग्णालयातून दुसरी ॲम्ब्युलन्स आली आणि सुलोचना देवी यांचं मृत शरीरही रुग्णालयाकडे घेऊन गेले. आता सुलोचना देवी आणि त्यांचे पती संभाजी शेठ वानखेडे हे देवाघरी गेले होते.
ते देवाघरी गेले होते तर परंतु त्यांनी त्यांचा मृत शरीर रुग्णालयाला दान करून इतर गरजू लोकांच्या रूपाने ते जिवंत राहणार होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अजय, विजय आणि सुजय या तिघांनी देखील जो गोंधळ घातला आपल्या मेलेल्या वडिलांच्या मृतदेहासमोर, तो देखील प्रॉपर्टीसाठी, याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांनी असं वागायला हवंय का? आणि या तिन्ही मुलांना शिक्षा व्हावी म्हणूनच सुलोचना देवी यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना जी शिक्षा दिली आणि काही प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला, वृद्ध आश्रमाला दान करून मुलांच्या नावावर अर्धी प्रॉपर्टी ठेवली का, तर त्यांनाही थोडेफार तरी त्यांचा वारसा हक्क मिळायला हवा म्हणून, नाहीतर ती अर्धी प्रॉपर्टी देण्याच्या सुद्धा लायकीचे नव्हते ते तिघेही. तरी सुलोचनाबाईंनी फक्त आई म्हणून मुलांना अर्धी प्रॉपर्टी तरी दिली होती. स्वतःचा मृतदेह देखील हॉस्पिटलला दान केला. याबद्दल तुम्हाला काय वाटते? आणि तुमच्यासोबत देखील असंच काहीतरी घडलं असतं तर सुलोचना देवी आणि संभाजी शेठ वानखेडे यांच्यासारखं तर तुम्ही काय केलं असतं, हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेपर्यंत, तोपर्यंत धन्यवाद.